भाऊ पाटील पडाळ वस्ती येथे आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. गोरगरिबांना मोफत उपचार आणि औषधं मिळावीत या उद्देशाने सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि जय गणेश मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रुग्ण हक्क परिषद व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे शिबिर भव्य दिव्य पद्धतीने पार पडले. शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते झाले, तर प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक श्रीकांत पाटील आणि रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण, ॲडव्होकेट रमेश पवळे यांची होती.
अ, दादा, या ठिकाणी आपण जे आरोग्य शिबिर भरवत आहे, या ठिकाणी अशा आरोग्य शिबिराच्या अनेक ठिकाणी उमेश चव्हाणसारखे एक युवा कार्यकर्ता या ठिकाणी पुणे शहरामध्ये हे सर्व करतो, तर बाकीच्यांना देखील केलं पाहिजे, त्याच्याकरता आपण काय सांगाल?
सावित्रीबाई फुले मित्रमंडळ तथा अ, जय गणेश मित्रमंडळ यांच्या सहकार यांच्या विद्यमानाने, त्याचबरोबर रुग्ण हक्क परिषदेच्या सहकार्याने माझ्या संघटनेचे सहकारी शशिकांतजी पांडुळे असतील, सुवर्णताई पांडुळे असतील, यांनी खूप चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केले. आज या ठिकाणी आरोग्य परिषदेच्या रुग्ण हक्क परिषदेचे सातत्याने शहरातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये अशा प्रकारचे शिबिर आयोजित करतात. त्यांच्या सहकार्यामुळे हे नका शिबिर होते. शेकडो नागरिक या शिबिराचा लाभ घेतात, त्याचा आनंद माझ्यासारख्या मला कार्यकर्त्याच्या मनात आहे. ते होत असताना अशा शिबिरांची गरज आहे समाजाला. समाजात अलीकडच्या काळात वाढणारे प्रचंड प्रश्न, मानसिक तणाव, वाढतं प्रदूषण, याच्यामुळे सतत वाढते संसर्गजन्य आजार, याच्यामुळे अशा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रोगाचं निदान होतं. त्या ठिकाणी एखाद्याला एखादा मृत्यूच्या दाढेत जाणार असेल त्याला त्याच्यातून त्याचा बचाव करता येतो. त्यावेळेला एक चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी शशिकांतजींचं मनापासून कौतुक करतो. रुग्ण हक्क परिषदेचं मनापासून आभार मानतो की ते शहराला खऱ्या अर्थाने सरकारच्या मदतीशिवाय चांगली नका या ठिकाणी सेवा देतात. त्यामुळे अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त माणसं वाचावीत, त्यांचे जीव वाचावेत, अशीच या संदर्भामध्ये सदिच्छा व्यक्त करतो.
दादा, महाकाय शिबिराचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे, सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने जर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं तर त्याला विशेष सहकार्य म्हणून या ठिकाणी रुग रुग्ण हक्क परिषदेच्या वतीनं या ठिकाणी महत्त्वाचे विशेष सहकार्य करण्यात येत आहे. अ, त्यांच्या या माझ्या समेत या ठिकाणी अ, उमेशजी चव्हाण या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. सर, आपण जी शिबिरं भरवत आहे आणि त्याचा नेमका उद्देश काय आहे आणि रुग्ण हक्क मार्फतच्या बाबतीतच या ठिकाणी अ, लोकांना सेवा मिळते, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
इथं प्रत्येकाला शक्तिशाली बनायचे, प्रत्येकाला बलाढ्य बनायचे, बलवान बनायचे, पण ते बनत असताना या ठिकाणी अनेक प्रकारची रोगराई लोकांमध्ये दिसते, अनेक प्रकारचे आजार लोकांमध्ये दिसतात आणि आजारांनी पोखरलेली जर शरीरं असतील, आजारांनी पोखरलेलं जर मन झालेलं असेल तर ही अशक्त मंडळी, दुबळी मंडळी काय देश घडवणार? आणि मग सशक्त मनगट हवं, प्रत्येक माणूस हा बळकट हवा, प्रत्येकाचं शरीर मजबूत हवं, रोगराई मुक्त हवं.
ते करण्यासाठी त्याला जे आजार आहेत ते दूर पळवले पाहिजेत. डॉक्टरांनी तपासलं, शंभर रुपये घेऊन दोनशे रुपये घेऊन तपासलं आणि शेजारी जर औषधाची चिठ्ठी दिली तर पाचशे रुपयांची औषधं घ्यावी लागतात. अशा परिस्थितीमध्ये आमची मोफत तपासणी आणि ती ज्या चार सहाशे रुपयाची औषध आहे ती सुद्धा या ठिकाणी मोफत देणं. त्या शंभर लोकांच्या तपासणीमधून दोन लोकांचे ऑपरेशन निघाली, त्याला आठ दहा लाख रुपयांचा खर्च आला तर ती सुद्धा मोफत करणं, अशा पद्धतीचं काम सुरू आहे आणि निस्वार्थ भावनेने ते सुरू आहे. आता प्रत्येकाने स्वाभिमानाने जगलं पाहिजे, लाचारीची भावना मनातून नष्ट केली पाहिजे आणि मोफत उपचार हा आमचा हक्क आहे आणि तो अधिकारवाणीने मागितला पाहिजे. हे त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास जागृतीचं काम करणं आणि त्याचबरोबर त्यांना रोगमुक्त करणं, अशा दोन्ही पातळ्यांवरती काम करताना रस्त्यामध्ये उतरून लोकांमध्ये जाऊन, वस्ती पातळीमध्ये जाऊन, सोसायटी असेल तर सोसायटीमध्ये जाऊन, ग्रामीण भाग असेल, गाव असेल, खेडी असेल, झोपडपट्टी असेल, जिथे कुठं माणसं राहतात त्या माणसांना बरं करायचं काम आमच्याकडून सुरू आहे.
या ठिकाणी जे आरोग्य शिबिर अ, शशिकांत पांडुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या भागामध्ये घेत आहे, तर असे अनेक आरोग्य शिबिर होत आहेत, परंतु त्याचा म्हणावा तसा फायदा होत नाही. तर आपण त्याबद्दल काय सांगाल आणि काय करावं लागेल, काय असं?
रुग्ण हक्क समितीच्या माध्यमातून आमचे स्नेही शशिकांत पांडुळे यांनी सावित्रीबाई फुले मंडळाच्या माध्यमातून व राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर जे आयोजित केलेलं आहे याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो. वयोमानाप्रमाणे लवकर आरोग्य बिघडल्यामुळं आरोग्याची सेवा ही एक अत्यावश्यक सेवा झालेली आहे आणि त्या सेवेसाठी ही अशी शिबिरं आयोजित करून सर्वसामान्य व्यक्तीला, गरीब माणसाला, म्हणजे ज्यांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशा व्यक्तींना आरोग्याची सेवा पुरवणं ही सामाजिक गरज म्हणून जे काही बांधिलकी स्वीकारून या ठिकाणी जे आयोजित केलेली आहे ती म्हणजे कौतुकास्पद आहे. अगोदर जर आपली शारीरिक चाचणी करून घेतली तर आपल्याला होणारा संभाव्य धोका आपण टाळू शकतो. त्यांचा आरोग्याला धोका होणार असेल तर त्याची जाणीव त्यांना आत्ताच झाल्याने त्यावर प्रभावी उपचार करणं आणि लवकर औषध उपचार करून त्या आजाराशी सामना करण्याचं साडस धाडस किंवा त्यांना संधी या आरोग्य शिबिरामुळे प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून या सर्व आरोग्य शिबिर आयोजित करणाऱ्या सर्व व्यक्तींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि
या भागातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मार्फत या ठिकाणी सामाजिक सेवा करणारे आणि सावित्रीबाई फुले महिला मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून ज्यांची या ठिकाणी ख्याती आहे, असे आमचे सन्माननीय मित्र माननीय शशीभाऊ पांडुळे आज आपल्यासमोर आहेत. आज आपण हे जे शिबिर घेत आहे, काय त्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश काय आहे? तुम्हाला काय वाटलं की शिबिर घ्यावं म्हणून?
आज आपण आंबेडकर चळवळीत काम करत असताना आणि आपले सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि आमच्या जय गणेश मित्र मंडळ तथा आमचे पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आमचे रुग्ण समितीचे आमचे सामान्य मित्र, आमचे आधारस्तंभ आमचे उमेशजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे शिबिर घेण्याचा मागचा एक आमचा उद्देश आहे की आज आपल्या माता भगिनी गोरगरीब तून ते जो रोज रोजगार निर्मित करतात, त्यांचे प्रॉब्लेम असतात आणि ते मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांच्या चाचण्या त्यांच्या शिब चाचण्या करायला त्यांच्याकडं प्रॉब्लेम असतात, म्हणजे पैशाचे मा आर्थिक मदत त्यांना चणचण असते. तर आमचं एक असं उद्दिष्ट होतं की आपल्या हातून काहीतरी सेवा घडावी आणि आपल्या गोरगरिबांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, त्याने आपण एक त्यांना देणे करायला लागतो. आज आम्ही बघत होतो की बाबा आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो की त्या महिलांचा कुठल्याहीसाठी महिला असो पुरुष असू दे, आपण कुठल्या टेस्ट करायला गेलो की तिथं दोन आणि अडीच हजार रुपये त्यांचं बिल घेतात. तर आपण एक आम्ही आमच्या मनात एक कल्पना सुचली की आपल्या उत्सवानिमित्त आपण डी जे लावणे किंवा दुसरा काही कार्यक्रम करणे, त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी हटके असा कार्यक्रम करावा की जेणेकरून आपण गोरगरिबांची सेवा आमच्या हातून घडली पाहिजे. त्यामुळे आम्ही हा शिबिराचं आयोजन केलं होतं.
गणेश मंडळ च्या वतीनं रुग्ण हक्क परिषद पुणे यांच्या विशेष सहकार्याने मोफत आरोग्य शिबिर आज पडाळ पाटील पडाळ वस्तीमध्ये आमचे पांडोळे शशिकांत पांडोळे यांनी जे भरवले आहे, सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. या आरोग्य शिबिराला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी तर्फे मी त्यांना शुभेच्छा देतो आणि असेच वेळोवेळी कार्यक्रम घ्यावेत आणि राष्ट्रवादी घरोघरी पोचवावी असं त्यांना विनंती करतो.
आज देशात आरोग्याची गरज आहे असं कोळे सरांनी जे नमूद केलं, मी जास्त न बोलता मी या आरोग्य शिबिराला पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने व आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय शशिकांत भाऊ पाटोळे पांडोळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले हे शिबिर आयोजित केले. शिबिराचा उद्देश असा आहे की या उपनगरी भागामध्ये सर्व हातावर पोट असणारे लोक राहतात. वैद्यकीय खर्च आता सध्या खूप आवाक्याच्या बाहेर गेलेला आहे, तर या खर्चातून त्यांना या दिलासा देण्यासाठी आज हा जो कार्यक्रम घेतला आहे, त्यामुळे त्यांना मोफत वैद्यकीय सुविधांचा लाभ घेता येणार आहे. तर या अशा चांगल्या अशा उपक्रमास मी पुणे शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याप्रमाणे पुणे महानगरपालिकेच्या वतीने व बुद्धभूषण मंडळ बोपोडी यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सहकार्याने आज इथे आरोग्य शिबिर जे आयोजित केलेले आहे, असे आमचे बंधू शशिकांत भाऊ पांडोळे आणि वहिनी सुवर्णा वहिनी पांडोळे यांनी खूप छान असा उपक्रम घेतलेला आहे. या उपक्रमातून नक्कीच इथल्या ज्या राहणाऱ्या लोकांना त्याचा खूप सारा फायदा होतो, कारण की सगळेच लोक मोठ्या मोठ्या तपासणीसाठी बाहेर जाऊ शकत नाही. त्यांना ह्या वस्ती पातळीवर ते आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या सर्वांचा खूप छान फायदा होईल. या फाय याच्यामुळे मी शशिकांत भाऊ पांडोळे आणि सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि
यांची या मंदिरातील खरी सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भूमिकेमधून या ठिकाणी सावित्रीबाई फुले महिला मंडळ, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि जे गणेश मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जे शिबिर आपल्या सर्वांचे रुग्ण हक्क परिषदेचे सन्माननीय उमेशजी चव्हाण यांच्या संयुक्त सहकार्यामुळे या ठिकाणी जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये आपल्या भागामधील नागरिकांना आरोग्याची सेवा उपलब्ध करण्याचं महत्त्वाचं कार्य या ठिकाणी या करण्याचं काम शशिभाऊ पांडोळे आणि सुवर्णाताई पांडोळे या करत आहेत. त्यांच्या या कार्याला बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो.
तर नवीन हॉस्पिटल परत सहा मजली झालेलं आहे. गेली पाच वर्ष झालं ते हॉस्पिटल बंद आहे. ते हॉस्पिटल जर चालू झालं तर बोपोडी भागातील आमच्या गोरगरीब जनतेला बरीच सोय होईल.
डॉक्टर, या ठिकाणी जे शिबिर भरण्यात आलेले आहे आणि विशेषतः हे शे- ग्रामीण भागामध्ये हे शिबिर आहे, तर या शिबिरामध्ये अशा प्रकारचे शिबिरं घेण्यामध्ये आपण एक डॉक्टर आहात, तर आपल्याला काय वाटतं, काय केलं गेलं पाहिजे? कारण का जी गरीब अ, वस्ती आहे त्या वस्तीमध्ये असे शिबिर होत नाहीत, तर त्याच्याकरता आपण काय वाटतं, आपल्याला काय करावं असं वाटतं?
नाही, अशी शिबिरं घेणं फार आवश्यक आहे आणि मला माहीत आहे की अशी शिबिरं पांडुळे साहेब, सूर्यवंशी साहेब नेहमी घेतात आणि हे फार गरजेचं आहे. प्रत्येक व्यक्तीला ही मेडिकलची सेवा जी मिळते ती अत्यंत आवश्यक आहे, कारण अनेक लोक ह्या सेवेपासून पळत आहेत. त्यांना मेडिकलचं ज्ञान नाही आहे. त्यांना ताप आला, साधा खोकला आला तरी ते घरी बसून राहतात आणि त्याच्यामुळं मोठे मोठे आजार उद्भवतात आणि त्यामुळं ह्या गरीब जनतेला गरीब जनतेला फार मेडिसिनचा खर्च परवडत नसल्यामुळं अशी छोटी छोटी शिबिरं घेणं फार आवश्यक आहे. आणि हे परिक्रम जे पांडुळे साहेब, शशिकांत साहेब आणि सूर्य दत्ता साहेब हे घेतात, हे असेच कार्यक्रम सतत गल्लीबोळातून घेतले पाहिजेत अशी मी त्यांना नम्र विनंती करतो आणि फार आवश्यक पण.
नमस्कार. सावित्रीबाई फुले महिला मंडळ, श्री जय गणेश मित्र मंडळ व रुग्ण हक्क परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने पडळवस्ती येथे आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. कार्यक्रमात एकूण सर्व स्तरातील लोकांसाठी जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि हा कार्यक्रम प्रामुख्याने आमच्या सिद्ध सावित्रीबाई महिला मंडळाच्या अध्यक्षा श सुवर्णाताई पांडोळे आणि आमचे आधारस्तंभ शशीभाऊ पांडोळे यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी आम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आणि सावित्रीबाई फुले महिला मंडळ आणि जय गणेश मित्र मंडळाच्या वतीने मी राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी यांचेही मनापासून आभार मानते. धन्यवाद.
या कार्यक्रमात उदय महाले, सुवर्णाताई पांडुळे, दिलशाद अत्तार, सतीश शहा, सनी बहिरट, राजेंद्र भुतडा, विजय जाधव, मनीषा ओव्हाळ, विशाल जाधव, ॲडव्होकेट नंदलाल धिवार, सादिकभाई शेख, प्रशांत टेके, अतुल आगळे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शशिकांत पांडुळे यांनी केले. सूत्रसंचालन इंद्रजित भालेराव आणि आभार प्रदर्शन स्वाती जाधव यांनी मानले. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने तपासणी करून या आरोग्य उपक्रमाला यशस्वी प्रतिसाद दिला.